मुख्यमंत्री पहिल्यांदा दौऱ्यावर आले. शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला, तुम्ही सरसकट किती मदत केली, घेणं देणं नाही, हेक्टरमध्ये किती मदत केली बोला. अरे राजकारणमध्ये आणू नका, हे राजकारण करण्याची वेळ नाही, राजकारण करू नका. शेतकऱ्याच्या बांधावर पहिल्यांदाच उतरलेले फडणवीस शेतकऱ्यांना असे बोलून गेले आणि त्यानंतर त्या शेतकऱ्याला पोलीस घेऊन गेले. वा. आमदारांचे पगार आता नुकसानग्रस्त भागाकडे वळवले जाणार आहे. 4 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यामध्ये पुन्हा पाऊस कोपणार आहे. या 4 मुद्द्यांवरती आज बोलूयात. सुरुवातीला कुठे किती नुकसान झालंय यावरती नजर टाकूयात. राज्यात 50 लाख हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झालंय. मराठवाड्यात 70 लाख एकर जमीन पाण्याखाली गेली आहे, तर 9 पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाला. सोयाबीन, मका, तूर, उडीद, कांदा ही उभी पिकं पाण्याखाली गेली आहेत, तर गाई, म्हशी, वासरं कित्येक मरण पावली आहेत. सरकारने 31.54 लाख शेतकऱ्यांसाठी 2215 कोटी रुपयांची मदत मंजूर केली आहे, ज्यात मृतांच्या कुटुंबांना 4 लाख रुपये आणि पिकांसाठी हेक्टरी 8,500 ते 22,500 रुपये मदत दिली जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव आणि नांदेड या जिल्ह्यातील गावची गावं पाण्याखाली गेली. पुण्याचा विचार केला तर जवळपास 273 हेक्टर पिकांचं नुकसान झालंय, ज्यात कांदा, भाज्या, खरीप पिके, फुले पाण्यात वाहून गेली आहेत. प्रामुख्यानं गावं जर बघितले तर पुरंदर, इंदापूर, हवेली, शिरूर या भागांमध्ये मोठ्या प्रमाणावरती पावसाचा फटका बसलाय. 27, 28 आणि 29 तारखेला हवामान विभागानं पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. रेड अलर्ट काही जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे या रेड अलर्टचा फटका आणखी किती जिल्ह्यांना बसतोय आणि त्यात पुन्हा मराठवाडा आहे. सोलापूर, धाराशिव, बीड आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये या पावसाचा फटका बसू शकतो. दरम्यान या चारही जिल्ह्यांमध्ये दौऱ्यावर असताना तेथील लोकांना सावध अलर्ट देण्यात आलेला आहे. तेथील परिस्थितीकडे डिझास्टर मॅनेजमेंटचंही लक्ष आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री सहायता निधीत पहिली मदत ही आमदार, खासदार आणि मंत्र्यांनी द्यावी ही मागणी केली जात होती. त्यानुसार भाजपचे सर्व आमदार आणि खासदार यांचा एक पगार जो आहे तो मदत म्हणून देण्यात येणार आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे सर्व मंत्री, आमदार आणि खासदार यांचा एक महिन्याचा पगार हा मदत म्हणून दिला जाणार आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील मंत्री, आमदार आणि खासदार यांचाही एक महिन्याचा पगार हा मदत म्हणून दिला जाणार आहे. काँग्रेस विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा 6 महिन्यांचा पगार ते शेतकऱ्यांना मदतीसाठी देणार आहे. इतर आमदारांना सुद्धा त्यांनी आवाहन केलंय की त्यांनीही योगदान द्यावं, कारण एक महिन्याचा पगार हा पुरेसा नाहीये. इतर विरोधी पक्षनेते म्हणजे पक्ष असणारे राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, यांनी मदत करावी असं आवाहन तर केलेलं आहे, मात्र त्यांनी त्या संदर्भात स्वतःहून कोणतीही मदत दिलेली नाहीये. कर्जमाफीची सुद्धा मागणी केलेली आहे, पण आपल्या आमदार खासदारांचा पगार देण्याची जाहीर घोषणा केलेली नाही. याशिवाय 1.5 लाख गॅझेटेड अधिकारी एक दिवसांचा पगार आणि शिक्षक एक दिवसाची कमाई ही पूरग्रस्तांसाठी देणार आहेत.
तर दुसरीकडे धाराशिवमध्ये आणखी एक संतापजनक प्रकार समोर आलाय. धाराशिव जिल्ह्यातील लाखो हेक्टरवरील पिके हे धोक्यात आहेत. शेतकरी अडचणीत असताना तेथील जिल्हाधिकाऱ्यांनी मात्र बेजबाबदार वर्तन केल्याचं समोर आलं. जिल्हा संकटात असताना जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांचा नाच गाण्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याचं दिसून आलेलं आहे आणि त्यामुळे लोकांनी संताप व्यक्त केला. 24 ऑक्टोबर रोजी जिल्ह्यातील नागरिक संकटात असतानाच तुळजापुरातील एका कार्यक्रमात जिल्हाधिकाऱ्यांनी डान्स केला. जिल्हाधिकाऱ्यांचा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना आधार देण्याची गरज असताना या ठिकाणचे जिल्हाधिकारी मात्र डान्स करत असल्याचं दिसून येत आहे आणि त्यामुळे नेटकऱ्यांकडून जिल्हाधिकारी जोरदारपणे ट्रोल झाले. नांदेड, जालना, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांना पुराचा फटका बसलाय. शेताला तलावाचं स्वरूप आलंय तर काही गावांना पुराचा वेढा पडलाय. मराठवाड्यात लहान मोठी 150 जनावरं दगावली आहेत तर मराठवाड्यात एकूण 8 जणांचा मृत्यू झाला. यंदाच्या खरीप हंगामात जवळपास 1200 मंडळात अतिवृष्टी झाली आहे. त्यात लाखो हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. 24 सप्टेंबरला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लातूर आणि सोलापूर येथील पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांनी सुद्धा भूम, वाशी आणि इतर पूरग्रस्त भागांची पाहणी केली आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस हे लातूर या ठिकाणी आल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथे ज्या ज्या तालुक्यात जिल्ह्यांमध्ये त्यांनी भेटी दिल्यात त्यावेळी शेतकऱ्यांनी त्यांना प्रतिप्रश्न केला की तुम्ही किती मदत सरसकट म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांसाठी जाहीर केली तो आकडा सांगतायत, पण आम्हाला हेक्टरनुसार सांगा की तुम्ही किती मदत दिली. एकदा ऐकलं, दोनदा ऐकलं, फडणवीसांनी तो प्रश्न पूर्णतः कानाडोळा केलेला होता. मात्र नंतर म्हणे राजकारण करू नका, इथे राजकारण करू नका, राजकारण करण्याची जागा नाहीये. एवढ्या आविर्भावात, एवढ्या ॲटिट्यूडमध्ये फडणवीस शेतकऱ्यांसोबत बोलत होते आणि त्यानंतर त्या शेतकऱ्याला पोलीस उचलून घेऊन जातात. एकतर तुम्ही बांधावर आलेत कधी, मदत दिली किती आहे, तुम्ही 1-1 किलो गहू तांदूळ काय 5 किलो 2 किलो पाठवताय तुम्हालाही माहिती आहे आणि काहीच होणार नाहीये. दर पावसाळ्यामध्ये काही ना काही ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होत असते. सांगली, कोल्हापूर हे प्रामुख्यानं भाग असतात. मात्र मग जर प्रत्येक वेळी अशी काही परिस्थिती निर्माण होत असते, तुमचे हवामान अंदाजक एवढे सुज्ञ आहेत आणि त्यांनी जर या या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे तर सरकार म्हणून तुमची जबाबदारी आहे ना अगोदरच तिथे काहीतरी तरतूद केली पाहिजे म्हणून. ती तरतूद करायची तर सोडा, मात्र अजित पवार म्हणतात सगळ्याचं सोंग घेता येतं, पैशाचं सोंग घेता येत नाही. इकडे एकनाथ शिंदे म्हणतात पैसा मॅटर करत नाही, मदत जाणं गरजेचं आहे. केंद्राकडे सुद्धा काही पत्र निवेदनं दिले जात आहेत. केंद्राची टीम महाराष्ट्रात येऊन आधी नुकसानीची पाहणी करणार, तिथून पुढे मदत द्यायची की नाही ते ठरवणार. आणि या सगळ्या भूमिकांमध्ये जेव्हा तुम्ही म्हणतात की राजकारणमध्ये आणू नका, तर राजकारणमध्ये आणायचं जरी नसलं तरी किमान तेवढ्या मदती तर ठेवा. शेतकरी काय प्रश्न विचारतोय त्याचे उत्तर तर द्या.
असे अनेक प्रश्न जे आहेत ते या निमित्ताने तयार झालेत. आता पुन्हा 27, 28 आणि 29ला मराठवाड्यातील धाराशिव असेल, बीड असेल, संभाजीनगर असेल, इथे रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे आता तरी तिथले प्रशासक, जिल्हाधिकारी यांचा जर डान्स करून झालेला असेल तर त्यांनी आता तरी थाऱ्यावरती येऊन तिथली शेतकऱ्यांची व्यवस्था करावी. हॉटेल भाग्यश्रीचे मालक मानलं पाहिजे, तुम्ही रील्स करता, सोशल मीडियावर किती व्हायरल होता, घेणं देणं नाही, पण तुम्हाला ज्या रील्सच्या माध्यमातून जे कस्टमर्स मिळतात त्यातून तुम्ही 4-2 रुपये कमवतात, ती मदत जर तुम्ही अशा कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीत पूर स्थितीमध्ये जर दिली तर तुमचा मान आदर तेवढाच वाढतो. मानलं पाहिजे हॉटेल भाग्यश्रीच्या मालकांना सुद्धा. या सगळ्या व्हिडिओकडे, मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता? तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये सरकारची मदत पोहोचली आहे का? 7-8 हजार रुपये तुम्हाला प्रति शेतकरी मिळणार आहेत, ती मदत तुम्हाला पुरेशी आहे का? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. तुमचे आमदार खासदार तुमच्या भागात फिरतायत का? त्याबाबतही आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. जय महाराष्ट्र.